नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला समुद्रशास्त्रामधील मुंग्याविषयक एक माहिती सांगणार आहोत. मुंग्या ह्या प्रत्येक मनुष्याच्या घरामध्ये निघणाऱ्या आहेत. तर मित्रांनो, त्यामध्ये खूप फरक आहे. मुंग्या ह्या खूप प्रकारच्या असतात. काही मुंग्या साधारण काळ्या न चावणाऱ्या ह्या शुभ मुंग्या मानल्या जातात. तर काही मुंग्या लाल असतात, काही मुंग्या थोड्या मोठ्या असतात, जे चावल्यानंतर थोडीशी आपल्या शरीरामध्ये आग होणे, दुःख होणे अशा प्रकारचे आपल्या लक्षण दिसून येतात. तर मित्रांनो, ह्या प्रकारच्या सर्व मुंग्या सामान्यतः सर्वांच्या घरामध्ये दिसतात, पण ह्याचे सामुद्रिक शास्त्रामध्ये कशा प्रकारे वर्णन केलेले आहे आणि ह्या मुंग्यांकडून आपल्याला कशा प्रकारचा संकेत मिळतो, तर ह्याच्याविषयी आपण आज माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, ह्या मुंग्या साधारण ह्यांना समजू नका, कारण हे दुःख, रोग, शोक आणि शुभवार्ता याचे संकेत आहेत. तर समुद्रशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्यासमोर जो श्लोक आहे ह्या प्रकारे आहे. रक्तपिपलिकां प्रत्ययंच दुःखम अरिष्टोम तथैव कृष्णपिपलिकानां शुभवार्ताच द्रश्यंती. तर मित्रांनो, ह्याचा अर्थ असा आहे की जर आपल्या घरामध्ये लाल मुंग्या निघत असतील, लाल मुंग्या ह्या शनी आणि मंगळ ह्यांच्या प्रतीक आहेत. तर मंगळ हा दुर्घटनाकारक असतो आणि शनीसुद्धा विविध प्रकारचे संकट, विविध प्रकारचे रोग, विविध प्रकारचे आपल्यावर आळ येणे ह्या प्रकारच्या समस्याचा कारक असतो. भयंकर एखाद्या मनुष्याला रोग होणे किंवा दुर्घटना होणे अशा प्रकारचे संकेत शनी देतो. तर दर्शकांनो, समुद्रशास्त्रामधल्या या श्लोकानुसार ज्या घरामध्ये चावणाऱ्या लाल मुंग्या निघतील तर त्या मुंग्या अशुभ असतात. त्या मुंग्या मंगळ आणि शनीच्या कारक असतात आणि ते समोर येणाऱ्या कोणत्या तरी दुःखद घटनाचे किंवा संकटाचे संकेत देतात किंवा एखादी विषबाधा होण्याचे संकट आपल्याला सांगतात आणि त्याचबरोबर कोणत्या तरी दुर्घटनेचे कारक असतात ह्या प्रकारच्या लाल मुंग्या. तर ह्याचा उपाय म्हणून आपण ह्या लाल मुंग्यावर कधीही हळद कुंकू टाकायचे नाही, कारण कुंकू हे मंगळाचे कारक आहे. जर ह्या मुंग्यांना तुम्ही हळद किंवा कुंकू ह्यांच्यावर टाकशाल तर निश्चितच दुर्घटनामध्ये वाढ होईल, संकटामध्ये वाढ होईल. तर मित्रांनो, याच्यासाठी ह्या लाल मुंग्यांसाठी एकच उपाय आहे. जेथे ह्या लाल मुंग्या आपल्या घरामध्ये निघतील, जे चावणारे असतील, तर त्या मुंग्यांना फक्त लाल प्रकारची मिठाई तिथे टाका. म्हणजे लाल प्रकारची मिठाई या मुंग्यांना अर्पित करा. म्हणजे जे येणारे अशुभ योग आहेत, अशुभ घटना आहेत, ह्या थोड्याफार प्रमाणात कमी होतील आणि त्याचे वाईट फळ आपल्याला कमी प्रमाणात मिळेल. आणि त्याचबरोबर जर आपल्या घरामध्ये काळ्या रंगाच्या न चावणाऱ्या मुंग्या आपल्या घरामध्ये जागोजाग दिसत असतील, निघत असतील, तर ह्या शुभ संकेत देणाऱ्या समजा किंवा आपल्यावरली एखादी वाईट घटना टळणार आहे, संकट टळणार आहे, रोग टळणार आहे, दुर्घटना टळणार आहे, ह्याची आपल्याला खात्री करून देतात. तर ह्या प्रकारच्या शुभ मुंग्यांना म्हणजेच या न चावणाऱ्या काळ्या मुंग्यांना ह्यांची जर रांग आपल्या घरामध्ये निघाली असेल तर ह्या मुंग्यावर आपण हळद आणि कुंकू टाका आणि सोबतच ह्या मुंग्यांना साखर किंवा खडी साखर या प्रकारचा आपण तिथे नैवेद्य ठेवा. म्हणजे ह्या मुंग्या आपल्याला अजून आपले जे संकट आहे, जे आपल्या जीवनामध्ये येणारे किंवा येणारी वाईट घटना आहे त्यांना शांत करतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या समुद्रशास्त्रामध्ये ह्या दोन मुंग्यांचे विविध असे संकेत सांगितलेले आहेत. तर आपण निश्चित समजून घ्या, जर आपल्या घरामध्ये चावणाऱ्या लाल मुंग्या निघाल्या तर निश्चित हे संकटाचे प्रतीक आहे किंवा आपल्यावर कोणती तरी वाईट घटना येणार आहे, काहीतरी आळ येणार आहे, कोणीतरी आपल्या घरामध्ये कोणता तरी व्यक्ती रोगाचा बळी पडणार आहे ह्याचे लक्षण आहेत. आणि जर काळ्या मुंग्या आपल्या घरामध्ये निघत असतील तर तो निश्चितच शुभ संकेत आहे आणि ह्या मुंग्यांकडून आपल्याला निश्चितच काहीतरी शुभ वार्ता ऐकवायला मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे समुद्रशास्त्रामध्ये सांगल्याप्रमाणे ह्या प्रकारे ह्या मुंग्यांचा संकेत आहे. तर आम्ही सांगितल्याप्रमाणे तो उपाय करा, म्हणजे निश्चितच आपल्याला याचा लाभ मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक शेअर करा. अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला.